नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत मूग डाळीचा हलवा. हा हलवा बनवायला खूप सोपा आहे आणि हा हलवा मोस्टली लग्नामध्ये किंवा स्पेशल फंक्शन निमित्तच बनवला जातो. त्यामुळे आता तुम्ही हा हलवा सहज घरी बनवू शकता. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मूग डाळीचा हलवा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1 कप मुगाची डाळ घेतलेली आहे. मार्केटमध्ये 2 प्रकारच्या डाळी उपलब्ध आहे, एक सालीवाली आणि एक विदाऊट सालीवाली. तर मी विदाऊट सालीवाली डाळ घेतलेली आहे हलवा बनवण्यासाठी. ग्रॅममध्ये बघितलं तर ही 250 ग्रॅम डाळ आहे, ती मी व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. त्यानंतर 2 तासासाठी भिजवून घेतलेली आहे. हे बघा, आपली डाळ सहज तुटल्या जात आहे, छानपैकी भिजलेली आहे. त्यानंतर साखर घेतलेली आहे 250 ग्रॅम, तूप घेतलेलं आहे 250 ग्रॅम, साजूक तूप अर्धी वाटी, काही काजू घेतलेले आहे चॉप करून, त्यानंतर बदाम घेतलेले आहे चॉप करून, 1 वाटी मनुके, 1 वाटी जाड रवा, इलायची पावडर, 50 ग्रॅम खवा, ऑरेंज रेड फूड कलर. प्रथम आपल्याला मुगाच्या डाळीचा हलवा बनवण्याच्या आधी आपल्याला भिजून घेतलेली डाळ छान वाटून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. त्यामध्ये मिक्सरच्या जारमध्ये ही डाळ टाकून घ्यायची आहे आणि छान रवा टेक्स्चर येईपर्यंत वाटून घ्यायचे आहे. आणि पाण्याचा वापर खूप कमी प्रमाणात करायचा, गरज पडली तरच पाण्याचा वापर करायचा. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरून घेऊया. आता तुम्ही बघू शकता तिथे मी मुगाची डाळ छानपैकी वाटून घेतलेली आहे. इथे मला पाण्याची अजिबात गरज पडलेली नाही, कारण की डाळ व्यवस्थित भिजलेली होती. हे बघा, अशा प्रकारे मी बारीक वाटून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त बारीक नाही. आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता आपल्याला यामध्ये 1 चम्मच तूप ॲड करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला इथे ड्राय फ्रुट्स परतून घ्यायचे आहे. तुम्ही कच्चे पण यूज करू शकता हलवा बनवताना, पण परतून घेतली तर टेस्ट वेगळीच लागते. आता आपलं तूप छान मेल्ट झालेलं आहे. या स्टेजला काजू ॲड करून घ्यायचे आहे, त्यानंतर बदाम, मनुके. आता आपल्याला हे सर्व ड्राय फ्रुट्स 1 मिनिट परतून घ्यायचे आहे, ते जळणार नाही याची काळजी घ्यायची.
तुम्ही बघू शकता मनुके फुगायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला आपल्याला ड्राय फ्रुट्स काढून घ्यायचे आहे कढईमधून. आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे हलवा बनवण्यासाठी. आता यामध्ये अर्ध तूप टाकून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण तूप ऍड नाही करून घ्यायचं या स्टेजला, लागेल त्याप्रमाणे आपण तूप ऍड करणार आहोत. आता आपल्याला हे तूप छान मेल्ट होऊन द्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपलं तूप छान मेल्ट होत आलेलं आहे. आता मुगाच्या डाळीचा हलवा बनवताना तुपाचा जास्त वापर केला जातो. आता आपलं तूप पूर्णपणे मेल्ट झालेलं आहे. या स्टेजला आपल्याला रवा ऍड करून घ्यायचा आहे आणि रवा छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत. रवा टाकण्याचं हेच कारण आहे की आपल्या हलव्याला छान रवा टेक्स्चर तयार होतं. इथे मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे, म्हणजे आपला रवा छान भाजला जाईल. हाय फ्लेमवर जर आपण रवा भाजण्याचा प्रयत्न केला तर तो पटकन जळतो आणि कच्चाच राहतो. आता तुम्ही बघू शकता आपला रवा छान भाजलेला आहे, रव्याचा कलर पण चेंज झालेला आहे, हे बघा. आता या स्टेजला आपल्याला वाटून घेतलेली मुगाची डाळ ऍड करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे. आता आपल्याला ही डाळ छान मिक्स करून घ्यायची आहे तुपामध्ये आणि छान भाजून घ्यायची आहे आता मुगाची डाळ. आता इथे लो फ्लेमवरच मी भाजून घेणार आहे चांगले 20 ते 25 मिनिटं, म्हणजे डाळीमध्ये असलेले एक स्मेल पण निघून जाते आणि डाळीचा कच्चापणा पण निघून जातो. गाठी होणार नाही याची काळजी घ्यायची. आता तुम्ही बघू शकता आपल्या डाळीने छान तूप ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. आता राहिलेला अर्ध तूप या स्टेजला ऍड करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे अजून.
जोपर्यंत डाळीला तूप सुटत नाही तोपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता तूप ॲड केल्यामुळे आपलं डाळीचं मिश्रण छान सॉफ्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे जळणार नाही ते खाली. मुगाच्या डाळीची हलव्याची रेसिपी थोडीशी टाइम टेकिंग आहे, पण खायला खूप टेस्टी लागतो हलवा. आता तुम्ही बघू शकता आपल्या मूग डाळीच्या मिश्रणाला छान तूप सुटायला सुरुवात झालेली आहे आणि आपलं मिश्रण पण छानपैकी भाजलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान गोल्डन कलर आलेला आहे. आता या स्टेजला मी गॅस ऑफ करणार आहे. हे बघा, आपले मिश्रणाचं टेक्स्चर एकदम रवाळ झालेलं आहे. इथे मला 25 ते 30 मिनिटं लागलेली आहे. आता आपल्याला हलव्यासाठी लागणारा पाक तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी पातेल्यामध्ये मी साखर ॲड करून घेणार आहे आणि ज्या वाटीने साखर घेतलेली आहे त्याच वाटीने 1 वाटी पाणी ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला साखर मेल्ट होईपर्यंतच पाक शिजून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्या पाकाला छान उकळी आलेली आहे. हे बघा, आपली साखर पण पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. आता या स्टेजला आपल्याला फूड कलर ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर इलायची पावडर, म्हणजे पाकाला छान फ्लेवर येईल इलायचीचा. आता इथे मी गॅसची फ्लेम ऑफ करणार आहे. आता इथे मी पुन्हा मुगाच्या डाळीचं मिश्रण गॅसवर ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला तयार झालेला पाक ॲड करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा पाक छान मिक्स करून घ्यायचा आहे मुगाच्या डाळीच्या मिश्रणासोबत, त्याच्या गाठी होऊ नये म्हणून फास्ट हलवायचं. आता तुम्ही बघू शकता मुगाच्या डाळीचं मिश्रण छान पाकामध्ये मिक्स झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला खवा ॲड करून घ्यायचा आहे, त्यासोबतच ड्राय फ्रुट्स. आता आपल्याला हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता हलव्यामध्ये खवा आणि ड्राय फ्रुट्स छान मिक्स झालेले आहे. आता आपल्याला राहिलेले अर्ध वाटी साजूक तूप यामध्ये ॲड करायचं आहे, कारण की साजूक तूप ॲड केलं तर हलव्याची टेस्ट इनहॅन्स होते.
आता आपल्याला हे तूप छान मिक्स करून घ्यायचं आहे हलव्यामध्ये. आता इथे मी हलव्यावर झाकण ठेवणार आहे आणि 2 ते 3 मिनिटं छान शिजवून देणार आहे. आता तुम्ही बघू शकता आता आपल्या मूग डाळीचा हलवा तयार झालेला आहे. हे बघा किती छान सॉफ्ट आणि स्मूथ हलवा तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी हलवाई स्टाईल Moong Dal halwa तयार झाला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.